नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमत वसमतच्या बाजार शेळी बाजारामध्ये आलेला आहे. तर आजचा काय बाजार भाव तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस मित्रांनो, हा सप्टेंबर महिन्यातला पहिला बाजार आहे मित्रांनो, आपला वसमत वसमतचा बाजार आहे. तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. वसमत ते परभणी रोडच्या बाजूला मित्रांनो हा शेळी बाजार भरतो. या ठिकाणी तुम्हाला गावरान शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, बिट्टलच्या शेळ्या आणि होंड्यातील शेळ्या तुम्हाला जास्त या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहेत. तर संपूर्ण आज या काय शेळी शेळी बाजार भाव आहे सप्टेंबर महिन्याचा पहिला बाजार आहे आणि ह्या महिन्याचा म्हणजे काय काय बाजार भाव आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो, आणि शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि कोणाला शेळी खरेदी विक्री करायची असेल तुम्ही वसमतचा ह्या आठवडी शेळी बाजारामध्ये तुम्ही येऊन भेट भेट देऊ शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही व्यापाऱ्याचा माल यायला सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता माल यायला मा माल यायला व्यापाऱ्याचा माल आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण ह्या गाड्यामध्ये पिकअपमध्ये दिसत ना, ते संपूर्ण याच्यामध्ये व्यापाराचा माल आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या पण शेळ्या येतात आता लवकरच. तर पाहू शकता मित्रांनो व्यापाऱ्याचा माल यायला सुरुवात झालेला आहे. सप्टेंबर महिन्याचा मित्रांनो हा आपल्या चॅनलवरचा पहिला पहिला बाजार आहे. समोर मित्रांनो हाय रोड आहे, परभणी ते वसमत हाय रोड आहे. रोडच्या बाजूला मित्रांनो कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला हा बाजार भरतो. त्या ठिकाणी तुम्हाला हे माणसं उभं राहिलेले दिसतात ना, या ठिकाणी संपूर्ण बकरी असतात आणि या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याच्या संपूर्ण शेळ्या असतात. या ठिकाणी सुरुवातीला मित्रांनो या ठिकाणी बकरी असतात. तर जवळपासच्या मित्रांनो अर्धापूर अर्धा अर्धापूरच्या मीन शेळी बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे बकरी भेटतात आणि प परभणीच्या पण शेळी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे बकरी पा भेटतील तुम्हाला. यायचं असेल तुम्ही येऊ शकता. गुरुवारचा परभणीचा बाजार असतो आणि अर्धापूरचा शुक्रवारी बाजार असतो मित्रांनो. त्या ठिकाणी पाहू शकता व्यापाऱ्याच्या गाड्या यायला सुरुवात झालेली आहे. व्यापाऱ्याचा माल मित्रांनो यायला सुरू झालेला आहे. संपूर्ण तुम्हाला आजचा काय बाजार भाव आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
घ्या जरा लाईव्ह घ्या, लाईव्ह मध्ये टाकीत जा. फोन यायले.
तर मित्रांनो समोर पाहू शकता गावरान शेळी आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे. तिसऱ्या वितान शेळी आहे. दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. तिसऱ्या वितान शेळी आहे. काय म्हणली हो किंमत तिची?
ही अठ्ठावीस हजाराला सोडली दादा.
अठ्ठावीस हजारला सोडायला मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
हां
हे बघा दादा, आहे काय?
हां तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. दोन पिल्ले आहे तिच्या खाली. अठ्ठावीस हजार शेवट किंमत सांगायला तर कोणाला पाहिजे असेल तर
पुन्हा हे पिले पहा तुम्ही म्हणसान दुसरीच आहेत का काय?
पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. एकच नंबर शेळी आपल्या वसमत बाजारामध्ये आलेली आहे. तर कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये पिल्लेवाले पण खूप चांगल्या क्वालिटी शेळी आलेले आहेत. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता. दादा काय सांगितली किंमत तिची?
तिचे सांगायचे वीस आहे.
सांगायची वीस हजार, द्यायची कितपर्यंत?
होईन कमी रमी बोलले.
कमी जास्त होईल. किती वितान आहे?
ती दुसरी नाही.
दुसऱ्या वितान शेळी आहे. हिच्या खाली काय आता पाठबकरा आहे का?
पाड बकरा पाड बकरा.
पाठबकरा आहे. तर कमी जास्त होईल ना किंमत? तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो होईन होईन. सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
हिचे काय म्हटली किंमत?
तिचे वीस हजार.
वीस हजार मित्रांनो. हिचे पण वीस हजार रुपये कमी जास्त होईल. किती वितान आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे. हिच्या खाली पाठबकरा आहे? पाठबकराच आहे. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. एकच नंबर शेळी आलेली आहे आपल्या वसमत बाजारामध्ये. तर तुमचा पुन्हा नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
मित्रांनो ह्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान शेळी आहेत.
पाड बकरा आहे त्याच्यामध्ये. किती काय बोला शेट?
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या वसमत बाजारामध्ये गावरान चार गावरान क्वालिटीचे शेळ्या खूप चांगले आलेले आहेत. तर दादा काय सांगितली किंमत तिची?
साडेशे साडे पंधरा सांगायला,
सडी शेळी आहे मित्रांनो. दुधा शेळी आहे. साडे पंधरा हजार किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
कितीपर्यंत सोडायची शेवट?
ते आता ते तेरा हजारला मागायले, त्याला चौदा म्हणलो मी.
तेरा हजारला मागायला मित्रांनो. ते चौदा हजार सांगायला तर किती वितान आहे?
हे तिसऱ्या वेतन आहे.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर चाळीस चौऱ्याण्णव बहात्तर पंच्याहत्तर.
हां तर मित्रांनो गावरान शेळी आहे, तिसऱ्या वितान शेळी आहे. कोणाला दुधा शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर कोणाला ह्या क्वालिटी शेळ्या पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता करू शकता. यांच्यापाशी बारा महिने मी चांगला क्वालिटी शेळ्या भेटून जातात.
पोरीच आहेत रे भाऊ, या पोरीच आहेत. हा.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या संपूर्ण या ठिकाणी बकरी असतात. तुम्हाला सुरुवातीला बकऱ्या दाखवतो, नंतर शेळ्या दाखवतो मित्रांनो. शेतकरी शेळ्या आज का जास्त येत नाहीत कारण की लक्ष्मीचा सण आहे मित्रांनो. त्या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण बकरी आहेत.
मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी मित्रांनो बकरी आहेत. बकऱ्याची काय किंमत विचारू शकत नाही कारण खूप बकरी आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो कोण्या क्वालिटीमध्ये बकरी येतात. मित्रांनो, या या ठिकाणी संपूर्ण बकरी असतात. त्या पिकअपच्या साईडला मित्रांनो शेळ्या शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या शेळ्या असतात. तर आज मित्रांनो काही शेतकऱ्याच्या शेळ्या जास्त काही येत नाहीत कारण की लक्ष्मी आहेत, त्यामुळे जास्त शेळ्या विक्री विक्री विकण्यासाठी आणत नाहीत बाजारामध्ये. तर या ठिकाणी पाहू शकता बकरी आहेत. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कोणाला बकरे पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. दादा, कितीपासून सुरुवात आहे तुमच्या बकऱ्याची?
हा, दोन हजार पर्यंत, दोन हजार पासून तर वीस हजार पर्यंत.
कितीपासून सुरुवात आहे? तर दादा तुझा फोन नंबर सांग.
शहाण्णव तेवीस नव्वद अठ्याहत्तर पासष्ट.
हा, कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
दररोजचे बाजार करतो.
दररोजचे जवळपासचे मित्र संपूर्ण बाजार करतात. कोणा कुर्बानीसाठी बकरे पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक एकच नंबर क्वालिटी आहे. व्यापारी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नहीं देने के बाईस, ये बाईस की दी जल्दी.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण आता व्यापारी शेळ्या आहेत. व्यापारी शेळ्या तुम्हाला दाखवतो. तुम्हाला ह्या स्टुडिओमध्ये सौदे कसे असतात ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत. या, या ठिकाणी संपूर्ण तुम्ही व्यापारी शेळ्या तुम्ही पाहू शकता.
नहीं मिल रही, खाप छोड़ दो तुम.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण तुम्ही व्यापारी शेळ्या आहेत. आज मित्रांनो लक्ष्मी असल्यामुळे जास्त काय शेतकरी शेळ्या या बाजारामध्ये घेऊन येत नाहीत आज. तर आले तेवढं तुम्हाला संपूर्ण शेळ्याची किंमत किंमत काय ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला सौदे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत आज. संपूर्ण व्यापारी शेळ्या आहेत.
ते गिऱ्हाईकानं लई लवकर पडून गेले आता आता यायला पाहिजे ना. नेले तेवढं पोरगे आमच्या.